इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC, TBC, इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government Certificate in Computer Typing Basic Course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. स्थलांतरित कामगारांच्या, ऊसतोड मजुरांच्या मुलांना मूलभूत सुविधा देणे या संदर्भात पंचायत समिती शिरोळच्या गट शिक्षणाधिकारी भारती कोळी यांनी भेट दिली. मुलांना वर्गखोली, बसायला बसकरपट्ट्या, पिण्याच्या पाण्याची सोय व स्वच्छतागृह व्यवस्था देण्यात आली आहे. शिक्षणाच्या प्रवाहात मुलं आली पाहिजेत, शिकली पाहिजेत आणि टिकली पाहिजेत या धोरणानुसार मुलांना शिकवण्यासाठी कारखाना प्रशासनानं तीन स्वयंसेवक शिक्षकांची निवड केली आहे. आज साखर शाळेच्या मुलांना खाऊ वाटप करण्यासाठी इनरव्हील क्लब जयसिंगपूर हेरिटेजमार्फत सेक्रेटरी माधुरी शेडबाळे, सौ इंगळे मॅडम, सौ गोंदकर मॅडम, अमित पाटील व कोरे सर यांनी साखर शाळेस भेट दिली. इंगळे मॅडम यांचा मुलगा आरवी याचा आज पहिला वाढदिवसाच्या निमित्तानं लाडू, शेंगदाणे, चिक्की याचं वाटप करण्यात आलं. तसेच मुलांना चित्रकला वही, रंगीत खडू व एक वही असं शैक्षणिक साहित्य देण्यात आलं. इनरव्हील क्लबच्या सर्व सदस्यांचं स्वागत गट शिक्षणाधिकारी भारती कोळी यांनी केलं आणि साखर शाळेतील मुलांशी संवाद साधला. मुलांना शिकण्यास प्रोत्साहन दिलं. रोज शाळेत येण्यासाठी आवाहन केलं. केंद्र शाळा व कन्या दत्तनगर शाळा शालेय पोषण आहार देतात, तसेच शैक्षणिक साहित्यही साखर शाळेस देतात. ऊसतोड मजुरांच्या साखर शाळेत स्वतः गट शिक्षणाधिकारी भारती कोळी यांनी भेट देऊन मुलांना मूलभूत सुविधा परिपूर्ण करण्याबाबत कारखाना प्रशासनाशी चर्चा केली. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S news.